व्रतवैकल्याच्या वेळी हवी फक्त उपास थाळी. आज आपण अशीच एक समर स्पेशल upvasachi thali बघणार आहोत. चला घेऊ आस्वाद या उपासाच्या थाळीचा. या उपासाच्या थाळीत छानपैकी आपली ही उकड गऱ्याची भाजी आहे. तूप जिऱ्याची फोडणी घातलेली, आठला शिजवून घातलेली अशी ही उकड गऱ्याची भाजी, गरमागरम कुरकुरीत असं भाजणीचं थालीपीठ, थंडगार अशी काकडीची कोशिंबीर, सीझन स्पेशल आपला आमरस, आरोग्यासाठी फायदेशीर असा राजगिऱ्याचा लाडू, कुरकुरीत खमंग खुसखुशीत तळलेले गरे आणि थंडगार ताक. तर अशी आहे आपली उन्हाळा स्पेशल उपवासाची थाळी. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तुम्हीही नक्की ट्राय करून बघा.